नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. आज तारीख आहे बारा जुलै दोन हजार चोवीस. मी आलेलो आहे आता नाशिकच्या मार्केटमध्ये. ही आहे काकडी. काकडी आहे मिळते मिळते आहे फक्त दोनशे रुपये कॅरेट पूर्ण आणि वीस बावीस किलो काकडी आहे. आपण जाणून घेऊया आज काय बाजारभाव आहे आणि इतर भाजीपाला पण आवक आहे थोडी किती झालेली ते पण जाणून घेणार आहोत. सो बघा, काकडी एकदम चांगल्या, ही काही चांगल्या क्वालिटीची काकडी आहे. सर्व प्रकारचा माल आहे इथे, थोडा हलका पण आहे. सो दादा, कुठ कुठून आले तुम्ही?
भरवीर भरवीर.
किती किलोमीटर आहे इथून?
चाळीस.
चाळीस किलोमीटर. आणि काय भाव मिळतोय तुम्हाला काकडीला सध्या?
काकडी माल बघून आहे ना.
ओके,
हम्म दोनशे रुपयां पण दिली हलकी जुनी काकडी.
बरं,
नवी काकडी साडेतीनशे ना पण दिली.
साडेतीनशे पण दिली. आता या काकडीला काय भाव अपेक्षित आहे तुम्हाला?
हा, कमीत कमी अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे तीनशे रुपये जायला पाहिजे, तर तुम्हाला थोडासा दोन पैसा हाती लागेल, बरोबर ना?
हा हा.
दोनशेला नाही लागणार काही.
नाही.
ओके, सो ही परिस्थिती आहे. माल पाहून काकडीला भाव मिळतो आहे. आता ही जशी आहे छोटी काकडी तिला कमी भाव मिळेल, ही बऱ्यापैकी काकडी तिला थोडा चांगला भाव मिळेल.
चांगलं.
साधारण जास्तीत जास्त भाव किती मिळालेला आहे?
साडेतीनशे.
कधीचा हा?
आत्ताच आज.
आजच?
हा, अजून चांगल्या मालाला चांगला भाव आहे.
ओके. आणि चांगल्या मालाला चांगला भाव आहे, साधारण साधारण साडेतीनशे. हे ढोबळी मिरची पण दिसते, मिरची पण आहे मार्केटमध्ये, चांगली आवक झालेली आहे आज बघा. सो चांगल्या क्वालिटीचे वांगे इथे बघू शकता, पंचगंगा व्हरायटीचे दोन प्रकारचे आहेत. हे दादा आहे, शेतकरी दादा. दादा कुठून आले?
निफाडवरून आले.
निफाड.
निप म्हणजे निफाडपासून पंधरा किलोमीटर लांब आहे आमचं गाव ना.
अरे बाप रे, म्हणजे साधारण पन्नास किलोमीटर, पंचावन्न किलोमीटर.
पंचावन्न किलोमीटर. हां, तीनशे रुपये कॅरेट.
आणि काय भाव जातोय? तीनशे रुपये कॅरेट. मग परवडतंय का?
हां, नाही परवडत.
बाप रे.
आणि सर्वसाधारण आमचा पंचावन्न म्हणजे ते आणि पन्नास रुपये भाडं आहे आमच्या कॅरेटला.
बरं,
आणि पन्नास रुपये कॅरेटमध्ये आणि त्याचं बा तोडा तोडणी पण तीस रुपये कॅरेट आहे. म्हणजे सरासरी तुम्ही करा विचार त्याचा बा असा.
पन्नास रुपये यायला, तीस रुपये कॅरेट तोडणी, ऐंशी.
हां हां हां.
आणि लागवडीचे <laughs> साधारण किती भाव पाहिजे जर दोन पैसे जमायला पाहिजे तर?
लागवडीचा तो विचार करा. <laughs> नाही, कमीत कमी सहाशे रुपये मार्केट.
पाचशे सहाशे रुपये पाहिजे, पण आता जातोय तीनशे पर्यंत.
हा, मार्केट पाहिजे. हां
सो बघा, ही आहे शेतकऱ्याची व्यथा. तेवढ्या चांगल्या क्वालिटीचे वांगे असून देखील भाव मिळत नाही आहे.
हां, भाव मिळत नाही असे. <laughs>
अतिशय वाईट आहे. सो इथे पण बघा किती सुंदर माल आहे हा, खूप चांगली क्वालिटी आहे. दादा कुठून आला?
संगमनेर.
संगमनेर. माल मस्त आहे एकदम.
हो, आता पावसामुळे जरा गिराईक कमी आहे.
अच्छा, पण माल सुपर आहे.
भरती पण सुपर.
येस, बघू शकतो इतका चांगला क्वालिटीचा भोपळा आहे.
काय भाव गेला दादा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये कॅरेट. साधारण किती? सतरा अठरा
अठरा नगे.
अठरा नग.
अठरा.
बरं, भाव म्हणजे कमी झाला.
हा, थोडा कमी झाला आज, काल होतं भरपूर.
हो ना. बघा किती छान क्वालिटी आहे. आणि कोणत्या गावचा हा?
शिर्डी साईड आहे बा ते, पण असं शेतकरी नाही आहे.
शिर्डी साईडचा आहे, व्यापारी आहे. येस, सुंदर क्वालिटीचा भोपळा आहे, पण भाव कमी झालेला आहे. आणि बघा किती छान पॅकिंग केली जाते इथे.
पन्नास आहे. लवकर बोलत आहे.
हा आहे कोबीचा लाईव्ह लिलाव
तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे, चारशे.
बघू शकतो आपण.
तुला मला चाळीस गोणा घ्यायचं तर मग ते गोकल घेतलं ना.
एक साधारण सतराशे ते चोवीसशे पण कोबी जाते मालावर.
तीनशे ऑर्डरला टाकायचे. सव्वा तीनशे, साडेतीनशे, पावणे चारशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे, साडेपाचशे आलं आलं घ्या.
हा बघा मालाचा लाईव्ह लिलाव.
छे सौ, सव्वा छे, साडे छे, सात, साडेसात, आठ, साडेआठ, पावणे नऊ, नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, दहा, सव्वा दहा, साडे दहा, पावणे अकरा, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, पंच्याहत्तर, ऐंशी, डबल नऊ, सोळा, गगनपुल्ली.
ही गेली आहे सतरा.
तीनशे रुपये, तीनशे.
सो शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आजच्या भावा व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलो आहोत मोस्टली वांग्याचे काय भाव चालू आहे, कोबीचे काय भाव चालू आहे, काकडीचे काय भाव चालू आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्ही बघण्यासाठी या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकत असतो तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील आणि जे भाव चालू आहे त्याचे अपडेट मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि तुमच्या शेत मालाला हा भाव मिळावा मिळवण्यासाठी आपले जे चॅनल आहे ते नक्कीच कटिबद्ध आहे. तुम्हाला भाव आणि शेती रिलेटेड जी माहिती आहे ती तुमच्या पोहोचवण्यापर्यंत, खरी माहिती पोहोचवण्यापर्यंत आपण कटिबद्ध राहून. आणि तुम्हाला काय काय अजून आपल्या चॅनलच्या मार्फत जाणून घ्यायचं असेल त्याच्यात तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला कळवा. तो पार्ट मी कव्हर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.